नमस्कार सर, संगमनेर शहर पोलीस स्टेशन, ठाणे अंमलदार महिला पोलीस नाईक जाधव बोलते.
जय भीम मॅडम, सुशील जाधव बोलतोय, पॅंथर आर्मीचा महाराष्ट्र अध्यक्ष.
हां, बोला.
आपल्या पोलीस स्टेशनला गेले 3 दिवस झाले पल्लवी भालेराव नावाची महिला ही तक्रार देण्यासाठी येते.
हां.
3 दिवसापासून तुमचं पोलीस स्टेशन तिला फिरवतंय.
हां.
तिने अर्ज पण तिच्याकडनं घेतला, कुठल्याही प्रकारची कारवाई पण केली नाही तिच्यावर. ज्या माणसाने हां हां
सर ऐका ऐका सर, त्या दुपारी आल्या होत्या. साहेबांनी तो अर्ज चौकशीला दिला, माझ्याकडे अर्ज आला, मी त्यांना सांगितलं.
हां.
मग आता अर्ज दिला होता, समोरच्याला फोन केला, तो म्हणला मी 10 मिनटात येतो. ते म्हणे ठीक आहे, त्याला बोलून घ्या.
विषय मॅडम तुम्ही तिला ऐका ना, त्या अर्जावर बोलतो मी.
ऐका ना सर, ऐका ऐका ना सर, ऐका ना.
हा बोला.
तर ते म्हणे नाही का बोलून घ्या. मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे. तो आला नाही, तुम्ही त्यांना काय म्हटलं, आपण गुन्हा दाखल करू.
हां,
त्या बोलल्या मला मी SP साहेबांकडे तक्रार देणार आहे म्हणे.
बरोबर आहे ना तिचं रिएक्शन.
ऐका ना, त्या बोलल्या मी त्यांना काय म्हटलं, आपण गुन्हा दाखल करून घेऊ.
हां
त्या म्हणे नाही नाही, मला SP साहेबांकडे आता तक्रार द्यायची आहे, मला काही तुमच्याकडे तक्रार नाही करायची म्हणे. आता सर माझ्याकडे जर अर्ज एक तासापूर्वी आला तर मी त्याच्यावर कारवाई करणारच आहे की नाही?
मॅडम, तुम्हाला तुमच्याकडे रिक्वेस्ट आहे.
हां.
तुम्हाला विषय असा आहे का 3 दिवसापासून महिला ती येते, 3 दिवसापासून तुमचे पोलीस तिला फिरवतात.
अहो सर, त्या 3 दिवसापासून येते ही गोष्ट मला माहीतच नाही आहे ना.
ऐका ना, तुमचे पोलीस तिला फिरवतात तर तिची मेंटॅलिटी डिस्टर्ब होणार का नाही? मग ती बोलणारच ना का मी SP साहेबाकडे जाईल, DYSP साहेबाकडे जाईल.
पण मग ऐका ना सर, आता त्या हे बघा, माझं जेवढं काम होतं मी त्या माझ्याकडे अर्ज ए थांब गं 2 मिनटं. हॅलो.
हां.
माझ्याकडे जे अर्ज आले ना, अर्ज त्यांचा माझ्याकडे दिला होता साहेबांनी, ऐकून घ्या ना सर.
आणि राहिला विषय मॅडम अर्जाचा, हायकोर्टचे गाईडलाईन्स आहेत, अर्ज घ्यायची गरज नाही.
माझ्याकडं हां.
फिर्यादी तुमच्या पोलीसच्या दालनामध्ये आलेलं आहे, तुम्ही त्याचं म्हणणं ऐकून घ्या, केस दाखल करून घ्या.
अहो अर्ज पण आम्ही अर्ज घेतलाच नाही ना, त्यांनी स्वतः अर्ज आणून दिला आहे तो.
तुमच्या पोलिसांनी सांगितलं अर्ज द्यायला मॅडम.
त्याच्यावर मी त्यांना डायरेक्ट सांगितलं ठीक आहे, तुम्ही हे करून घ्या कारवाई आपण, आणि मी गुन्हासुद्धा दाखल करून घेत होते.
आता मला सांगा, मी
त्या बोलल्या मला करायचं नाही, त्या निघून गेल्या.
एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो, त्या महिलेला किती मिनिटात पाठवू पोलीस स्टेशनला तुमच्याकडे?
लगेच पाठवा, मी सकाळपासून त्यांची वाटच बघते. असं काही नाही, मी त्यांना आणि त्यांना विचारा सुद्धा सर, मी त्यांना बोलले नाही का मॅडम आपण गुन्हा करू म्हटलं, त्या म्हणे मला तुमच्याकडे गुन्हा नाही द्यायचा, मी आता SP साहेबांकडे जाणार.
नाही मग माणूस कंटाळतो ना मॅडम, 3 वेळा आला, तिला वाटत बाबा खरंच माझी मजाक चालू आहे का काय.
हां. अहो पण सर, मी जर गुन्हा घेत असेल तर फिर्यादी निघून गेल्यावर मग मी काय करणार मला सांगा.
असं नसतं मॅडम. आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो मॅडम, त्या महिलेची तक्रार नोंदवून घ्या.
हां. हो द्या पाठवून द्या सर, घेते मी तक्रार.
हा तपासाअंतर्गत तो तुमचा भाग आहे, त्यामध्ये आम्ही इंटरफेअर करणार नाही, पण तिच्या प्रायमरी स्टेटला तिचा गुन्हा दाखल करून घ्या.
हो. हो द्या पाठवून सर.
हो.